नरसोबावाडीमध्ये दत्त जयंतीला एवढी वाईट गर्दी होती ना, तसं तर लवकर दर्शन होऊ दे म्हणून आम्ही सर्वजण पहाटे 5:30लाच निघालो होतो आणि जाताना वाटेत ठिकठिकाणी नाश्ताही मस्त मिळत होता. मुख्य सांगायचं तर या नाश्त्याचे कोणतेही पैसे घेतले जात नाही. ही स्वइच्छेने केलेली एक दत्त महाराजांच्या चरणी सेवा असते. मस्त चहा नाश्ता करून आम्ही वाडीमध्ये प्रवेश केला आणि सांगायचे तर ही गर्दी आहे 5:30-6ची. एवढ्या लवकर लोक दर्शनाला आले होते. थोड्या वेळाने आम्ही मुख्य मंदिरात प्रवेश केला आणि पाहतो तर काय लक्क प्रकाश आमच्या डोळ्यावर पडला. मग आम्ही पहिला पाय धुतले आणि दर्शन रांगाकडे गेलो आणि पाहतो तर काय एवढी जास्त गर्दी होती. दर्शन घ्यायलाच आम्हाला अर्धा पाऊण तास लागला. अखेर सुदैवाने मुख्य दर्शन झाले आणि तसेच पाळण्याचे दर्शनही झाले आणि पहाटेचं वातावरणही मस्त झालं होतं. तीर्थ घेऊन आम्ही निघतच होतो आणि पाहतो तर काय गर्दी काडी मात्र कमी दिसत नव्हती. कसं आहे, ज्या भूमीवर दत्त महाराजांची 12 वर्ष वास्तव होते ती भूमी अनंता कोटी ब्रह्मांडाचे दर्शन देऊन जाते.
कोटी ब्रह्मांड नायक.
धर्म.